सो माझ्यासारख्या अ, विद्यार्थ्याला घडवण्यामागचं कारण तर चांगली पुस्तकच आहेत. सो माझ्यासारख्या अजून जर विद्यार्थ्यांची फौज जर समाजाला चांगले प्रशासकीय अधिकारी हवे असतील तर अजून चांगली चांगली पुस्तकं विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. सो माझी अशी अपेक्षा आहे की माझ्या गावामध्ये एक अ, माझ्या तालुक्या तालुक्यातलं असो किंवा जिल्ह्यातलं असं सगळ्यात मोठं वाचनालय अ, तयार व्हायला पाहिजे. सो लोकांनी समजा ही गोष्ट मनावर घेतली तर हे साध्य होऊ शकतंय.
कालपासून दोन दिवस सोशल मीडियावर अ, स सगळे हळहळत आहेत त्यांची परिस्थिती बघून, त्यांच्या मुलाखती सगळ्यांनी पाहिल्या. अ, त्याबद्दल अ, म्हणजे आज आपण बोलणार नाही, सगळ्या पार्श्वभूमी त्यांची आहे ती त्यांनी सांगितली प्रत्येक मीडियाला. तर आपण थोडं वेगळं त्यांच्याशी बोलूया. अ, काय सांगाल, सगळा सोशल मीडिया हळहळतोय, तुमचं जे अ, मेंढराकडचं अ, फोटो व्हायरल झाले, अ, तुमचं बोलणं आणि मेंढरामागं त्या पोशाखात तुम्ही इंग्लिश बोलताय, अक्षरशः अ, डोळ्यातनं पाणी येतंय लोकांच्या. काय सांगताल त्या प्रेक्षकांना?
अ, मला सर्वांना हेच सांगायचं आहे की अ, सामान्य माणूस जर जिद्द आणि चिकाटी ठेवून काही प्रयत्न करू शकतो तर तो अ, यशाची उंच उंच शिखरे गाठू शकतो. सो माझ्या या यशातून सर्वसामान्य मुलांनी प्रेरणा घेऊन त्यांच्या आईवडिलांच्या परिस्थितीची जाणीव ठेवून, चांगल्या मित्रांची संगत ठेवून, व्यसनापासून लांब राहून त्यांनी ठेवलेल्या स्वप्नांसाठी चांगल्या मार्गाने झगडत राहावे. सो माझ्यासारखे अ, अजून Birudev असे शंभर Birudev डोणे तयार व्हायची माझी मनापासून खूप अपेक्षा आहे.
आणि एक पोस्ट व्हायरल होते की अ, Birudev डोणे तुम्ही येणाऱ्या पिढीसाठी, भविष्यासाठी साक्षात बिरोबा देव झालाय.
अ, इतका मोठा काय देवाचा तर काय अवतार नाही आहे, पण मला वाटतं की माणूस म्हणूनच मला ठेवलेलं चांगलं आहे. कारण शेवटी अ, देव कसं सर्वांसोबत पोचू नाही शकत, पण मग माणूस अ, थोडं कसं आहे की मी as a chain of chain of good will तयार करू शकतो. सो असं मला वाटतं की देव बिरोबाची कृपा आमच्यावर राहू दे कायम, आमच्या सर्व ध समाज बांधवांच्यावर राहू दे किंवा समाजातील गोरगरिबांच्यावर राहू दे. सो माझ्यासारखे अजून भरपूर विद्यार्थी देवाच्या आशीर्वादाने तयार व्हावेत. आणि कसं आहे, हा श्रद्धेचा भाग आहे. सो काही जणांना पटेल, काही जणांना नाही पटेल. सो मला त्याबद्दल काही दुमत अजिबात व्यक्त करायचं नाही आहे, हे माझं वैयक्तिक मत आहे. सो मला असं वाटतं की माणूस म्हणूनच राहिलेलं अतिशय योग्य राहील.
कालपासून तुम्हाला अनेक फोन येत आहेत, अनेक जण भेटायला येत आहेत आणि आज तु- तुमची एक पोस्ट व्हायरल झाली की अ, तुम्ही आवाहन केलं लोकांना की बुके नको, बुक हवेत. काय?
अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की अ, बुके कसे ना म्हणजे नाश होऊन जातील, म्हणजे फुलांचा अ, कसं की ते खराब होऊन जातील, ते डिग्रेडेबल आहेत. पुस्तकं कसं माणसाला अजरामर बनवतात आणि अ, कसं आहे ना, एक पुस्तक म्हणजे एक चांगल्या अ, मित्रासारखं असतं. सो माझ्यासारख्या अ, विद्यार्थ्याला घडवण्यामागचं कारण तर चांगली पुस्तकच आहेत. सो माझ्यासारख्या अजून जर विद्यार्थ्यांची फौज जर समाजाला चांगले प्रशासकीय अधिकारी हवे असतील तर अजून चांगली चांगली पुस्तकं विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. सो माझी अशी अपेक्षा आहे की माझ्या गावामध्ये एक अ, माझ्या तालुक्या तालुक्यातलं असो किंवा जिल्ह्यातलं असं सगळ्यात मोठं वाचनालय अ, तयार व्हायला पाहिजे. सो लोकांनी समजा ही गोष्ट मनावर घेतली तर हे साध्य होऊ शकतंय. काही अडचणीमुळे माझ्या गावामध्ये वाचनालय होऊ शकलं नाहीये. सो समजा या प्रसारमाध्यमांच्या माध- माध्यमातून ही बातमी समजा सर्वांच्यापर्यंत पोहोचली तर मला ते म्हणजे असेल ना ती अ, ते यश माझ्या यशाचा सुगंध दरवेळी आणि अ, दररोज सगळ्यांच्यापर्यंत पोहोचत राहील. सो हे मला आव्हान करायचं आहे सर्वांना.
अ, आता तुम तुम्ही पिढ्यानपिढ्या मेंढपाळ व्यवसाय करता, तुमचे वडील, त्यांचे वडील, अ, तर आता तुम्ही I P S झाला. पिढ्यानपिढ्याचा हा दुष्काळ संपवला तुम्ही. पिढ्यानपिढ्या एका क्षणामध्ये अ, सगळं तुम्ही हे I P S झाल्यामुळं सगळं संपलं. तर आता हा व्यवसाय, मेंढपाळ व्यवसाय तुम्ही पिढ्यानपिढ्या करताय, इथून पुढं राहणार का?
अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की नाही, अ, मेंढपाळ व्यवसाय करणे म्हणजे आता सध्या तर आम्ही फुल टाइम तर एज्युकेशन करत होतो, पण वडिलांची छंद किंवा वडिलांचा व्यवसाय म्हणून वडील आणि माझी आई दोघंही मेंढपाळ व्यवसाय करतात. सो आता तो मेंढपाळ व्यवसाय कंटिन्यू करायचा नाही करायचा हे त्यांचा पर्सनल वैयक्तिक डिसिजन आहे. सो मला यावर आ- मी म्हणजे इतका लहान असून त्यांच्या या निर्णयावर भाष्य करणं अजिबात योग्य दिसत नाहीये. पण अ, नेहमी म्हणजे नक्कीच की माझा रिझल्ट पण अ, बकऱ्यामध्ये असतानाच लागला तर बकऱ्यांच्या मागची होडी कायम आयुष्यात मरेपर्यंत माझ्या मनात राहीलच, नक्कीच राहील. सो
मेंढपाळांसाठी काय सांगाल? अ, आणि काय करायचं तुम्हाला मेंढपाळांसाठी?
सध्या मेंढपाळाचा व्यवसाय करणं म्हणजे एकदम असा हर्क्युलस टास्क असा झालाय, कारण क्लायमेट चेंजमुळे सगळं वातावरण एकदम बिघडलं झालेलं आहे. शेतकऱ्याच्या बांधावर जाणं म्हणजे शेतकऱ्यांना ॲक्च्युली मेंढपाळांच्यावर थोडेफार मारामारी वगैरे पण होऊ लागली आहे. सो माझे सगळे समाज बांधवांना हीच एक विनंती असेल की मुलांना चांगलं शिकवा. तुम्ही हाल अपेक्षा घेतल्या तरच तुमचे तुमचे कष्ट समजून तुमची मुलं अ, स- परिस्थितीची जाणीव ठेवून चांगली यशाची शिखरे गाठतील. आणि अशातूनच म्हणजे मी एक घडलो, माझ्या मागून अजून शंभर घडले तर त्यांच्या मागून आज हजार विद्यार्थी घडतील. सो माझी एवढीच विनंती आहे की चांगले मुलांना चांगले शिकवा. मुलींचे अ, समाजामध्ये अजून काही प्रमाणात लवकर लग्न होतात तर ती टाळली पाहिजेत. मुलांना आणि मुलींना दोघांनाही एकत्र एक एकत्र आणि समान वागणूक आणि समान शिक्षण दिलं पाहिजे. कारण जितका मुलगा महत्वाचा आहे तितकी पण मुलगीच महत्वाची आहे. कारण मुलगा शिकला तर स्वतःची प्रगती होते, पण मुलगी शिकली तर एका जनरेशन सुधारते. सो मला हे नेहमी अ, म्हणायचं आहे आणि माझे समाज माझे सर्व समाज बांधव किंवा समाजातील सर्व गोरगरिबांना ही माझी विनंती आहे.
आता अ, तुमचं जे गाव आहे ते शेजारीच बाळूमामाचं मंदिर आहे, आदमापूर आहे, अनेक लोक येतात. अ, तुम्ही या अगोदर कधी गेलता देवाला आणि आता कधी जाणार आहे?
अ, तर म्हणजे बाळ बाळूमामाला तर काय लवकरच जायचं, पण सगळ्यात मला वाटतं की जुनी एक आठवण असायची. आम्ही अ, आम्ही सगळे मित्र मित्र मिळून दर रविवारी सायकल आमच्या गावाकडून आदमापूरला जायचो. सो ती एक चांगली आठवण राहील. पण आता सायकल सोडून गाडी घेऊन जायला हे खूप जरा भारी वाटतंय जरा, कारण सर्वसामान्यांचं काय फोर व्हीलर असणं जी खूप मोठी गोष्ट असते. सो भविष्यात अ, म्हणजे देवाला जाणं हे काय कंटिन्युअसच राहील, कारण सगळं ते आहे ना शेवटी अ, अं, धनगर बांधवांचे कसं थोडं देवावर खूपच जास्त जरा विश्वास असतो. सो मी कायमच कंटिन्युअस चेनच राहील राहील माझ्याकडून वाटतं.
अ, तर बघितलं आपण, अजूनही काय प्रश्न असतील तर आपण पुढच्या वे- अ, परत भेटलो तर आपण नक्की त्यांना विचारू. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद सर. आणि
धन्य- आणि स- अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, माणदेश प्राईमवाले अ, दोन दिवस आमच्या घरी आहेत आणि ॲक्च्युली मला त्यांना वेळ देता येत नाहीये. सो मी मनापासून त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि दोन दिवस राहून मला ते बाईट घेण्यासाठी खूप जास्त वेट करत होतो मी, त्याबद्दल खरंच त्यांचा धन्यवाद घेतो.
नक्कीच दोन दिवस आम्ही इथं थांबलो होतो, कारण अ, साहेबांना खूप खूप म्हणजे भरपूर लोक भेटून जात होते आणि आम्ही त्यांच्याकडे बघितलं असं वाटत यायला ते जरा अ, थोडं त्यांना वेळ देऊया आपण, पण असं वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. अ, चॅनलला सबस्क्राईब करा. अ, धन्यवाद. ओके.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.